जामखेड शहरात नुकतेच भाजप सदस्य नोंदणी अभियान सुरुवात झाली. सदरचे उद्घाटन शहरातील खर्डा चौकात विविध मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी जामखेड तालुक्यातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तालुक्यातील युवकांनी जास्तीत जास्त या अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन पवनराजे राळेभात यांनी केले आहे.
आज भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान जामखेड शहरामध्ये संपन्न होत आहे. तरी सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रत्येक वार्डातले बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व शहराध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. खरं तर प्रत्येक वार्डामध्ये 250पेक्षा जास्तीत जास्त सदस्य नोंदणी अभियान एका बूथवर झालं पाहिजे असं आमच्या <clears throat> पक्षाचं धोरण आहे. त्याच माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवून बहुमताने सरकार महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये दिलेलं आहे. निश्चितपणाने आज तालुक्यामध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान प्रत्येक गावागावामधून राबवण्याचा कार्यक्रम कार्यकर्त्यांमधून होत आहे.
या ठिकाणी भाजपा सदस्यता अभियान निमित्त सर्व जमलेलो आहोत. त्या सर्वांचे मी जमलेल्या लोकांकडून स्वागत करते आहे. भारतीय जनता पार्टी भाजपा हा पक्ष सर्वात मोठा पक्ष आहे. आज देशात सर्वात मोठा पक्ष ठरलेला असून त्याच्या आता आम्ही इथे जामखेड शहरामध्ये अभियान सुरू करत आहोत. तर प्रत्येक बूथवर 250 आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी 250 आणि तालुक्यात मिळून 37,000 आपल्याला असं त्याचं टार्गेट आहे. तर आपण या सर्वांचा सर्व पक्ष बळकट करण्यासाठी सर्वजण काम करू. जय हिंद, जय भारत.
देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसेच देशाचे कणखर गृहमंत्री अमितजी शहा साहेब, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तसेच या ठिकाणी कर्जत जामखेडचे भूमिपुत्र विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जामखेड शहराच्या वतीने आज भाजपा सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आता संपन्न केलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे जामखेड शहरामध्ये 30 बूथ आहेत. तर या प्रत्येक बूथमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने जे सांगितलं आहे किंवा प्रत्येक बूथमध्ये 200 ते 250 सभासद नोंदणी झाली पाहिजे, त्या अनुषंगाने जामखेड शहराच्या 30 बूथमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी जामखेड शहराच्या वतीने कमीत कमी 6,000 ते 7,000 नवीन सदस्य नोंदणी या ठिकाणी करणार आहोत. या कार्यक्रमाचं उद्घाटन आता या ठिकाणी झालेलं आहे.
या सदस्य नोंदणीसाठी सर्व बूथ प्रमुख आणि शक्ती केंद्र प्रमुख तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या ठिकाणी आज खर्डा चौक या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि आज हे इथला कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकजण आपल्या बूथमध्ये जाऊन या ठिकाणी सदस्य नोंदणी करणार आहे.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नवीन सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. त्या अनुषंगाने आज जामखेड शहरामध्ये खर्डा चौक येथे नवीन सदस्य नोंदणी अभियान जामखेड भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलं आहे. तरी सर्व शहरातील नवीन युवकांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त जणांनी सहभाग घेऊन सदस्य नोंदणी करावी असे.
जामखेड या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं भाजप सदस्य नोंदणी संपन्न होत आहे. भारत देशाचे लाडके महामहिम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या आदेशानं तसेच महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार आपण भाजपची सदस्य नोंदणी करत आहात. तरी आम्ही जामखेड या ठिकाणी सर्व मतदारांना आश्वासित करतो की आपण जास्तीत जास्त भाजपचे सदस्य होताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपचे सदस्य अभियान आज या जामखेड शहरात चालू झालेला आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. सर्व भाजपचं हे धोरण आहे की सर्व सदस्यांनी व कार्यकर्त्यांनी मिळून एका बूथवर कमीत कमी 250 तरी सदस्य केले पाहिजेत. या धोरणाने आम्ही सर्व महिला पदाधिकारी महिला मिळून हे जास्तीत जास्त कसं करता येईल ह्याकडे लक्ष देऊ. एवढं बोलून.